महाराष्ट्रातील अनुदानित अंशत अनुदानित अनुदानित शिक्षण संस्था चालक शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनीनो नमस्कार चोवीस ची संचमान्यता निघाली त्यावर मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो त्याप्रमाणे काही कृती पण मी केली त्या कृतीची माहिती देण्याकरता आजचा व्हिडिओ माननीय शिक्षण मंत्री माननीय शिक्षण सचिव यांना भेटून या, या क्षेत्रातली विदारक स्थिती समजावून सांगितली महाराष्ट्रात काही ठिकाणं अशी आहेत की जिथे सोळा किलोमीटर पर्यंत आठवी नववी दहावीचे वर्ग नाहीत आणि सर्वसाधारणपणे तीन किलोमीटरच्या आत तर असे वर्ग नाहीतच स्वयंअर्थशासित शाळा सोडून स्वयंअर्थशासित शाळेत कोणीही पालक विद्यार्थ्यांना जबरदस्त फी देऊन शिकवण्याच्या मनस्थितीत नाही तीन किलोमीटरवर पोरीचे विद्यार्थिनींचे पालक विशेषतः उर्दू पालक आपल्या मुलींना तीन किलोमीटर पर्यंत शिकवण्यासाठी पाठवण्याच्या मनस्थितीत नाही त्यामुळे या संच मान्यतेमुळे सगळ्यात जास्त परिणाम जो होतो आहे तो सर्वसाधारण विद्यार्थ्यांवर होतो आहे आपण त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवतोय जपानमध्ये एका करता एक रेल्वे सुरू ठेवली होती हा इतिहास आहे आपण काय करतो आहोत आज हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवतो आणि आता एक लक्षात घ्या झालं काय आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास खाजगी शिक्षण संस्थेच्या आठशे शाळा आणि स्वरा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पाचशेच्या वर शाळा या चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमुळे बंद पडतायत जिथे शिक्षक संख्या शून्य झाली आहे त्याच्यामुळे मी माननीय शिक्षण मंत्री महोदय सचिव महोदय यांना भेटलो माझ्यासोबत आमदार दत्तात्रय सावंत देखील होते आम्ही त्यांना ही भीषण परिस्थिती समजावून सांगितली आणि त्यांना काही पर्याय सुचवले मी त्यांना म्हटलं नववी दहावीला एक एक विद्यार्थी जरी असेल दोन दोन जरी असतील पाच पाच जरी असतील तरी किमान दोन शिक्षक द्या तसे तीनच द्यायला पाहिजे परंतु दोन तरी द्या दुसरा पर्याय सुचवला ती दोन्ही मिळून चाळीसच्या वर्गात असतील तर प्रत्येक वर्गाला वीस पाहिजे अशी अट न धरता तीन शिक्षक द्या आणि तिसरा पर्याय सुचवला की या वर्षी या संचमान्यतेची अंमलबजावणी करू नका या वर्षी आम्हाला वेळ द्या आम्ही पुढच्या वर्षी नववी त्र आणि दहावीत वीस वीस करतो आम्हाला पूर्ण तीन शिक्षक पुढच्या वर्षी द्या यावर्षी जे अतिरिक्त ठरतील त्यांचं समायोजन करू नका आणि समायोजन होईपर्यंत त्यांचा मूळ शाळेतून पगार सुरू ठेवा आता याच्यात अधिकची माहिती तुम्हाला अशी द्यायची आहे की अकोला शिक्षण संस्था चालक हायकोर्टात गेलं आणि त्यांना स्टेटस मिळाला स्टेटस मिळाला पण तो सगळ्यांसाठी लागू नाही आहे जे अपिलार्थी आहे जे पिटिशनर आहे त्यांच्यापुरती लागू आहे त्यामुळे माझा एक सल्ला आहे ज्या ज्या शाळांची शिक्षक संख्या शून्य झाली आहे त्यांनी ग्रुपच्या ग्रुप बनवून जवळच्या हायकोर्टात जा आणि शासनाला जा विचारा म्हणजे शासनावर प्रचंड प्रेशर निर्माण होईल हे सगळं आपण करा तात्पुरतं मी या संचमान्यतेची अंमलबजावणी होणार नाही म्हणजेच अतिरिक्त शिक्षक ठरलेले जे आहे त्यांचं समायोजन होणार नाही आणि तोपर्यंत त्यांचा मूळ शाळेतून पगार सुरू राहील अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतो आहे अर्थात शेवटी हा प्रयत्न आहे मी करतोय तुम्ही तुमची साथ मी सांगतो त्या पद्धतीने द्या आपल्याला चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेच्या विरोधात एल्गार आंदोलन करावंच लागेल हे लक्षात घ्या भविष्यात काय काय होतं ते मी तुम्हाला सांगतो कीर्तास एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद